आपल्या देशातील म्हणजे भारतातील जे पुरुष आहेत त्यांची पोटं पुढे का आलेली असतात, बेली फॅटचा प्रॉब्लेम का होतो किंवा जी पोटावरच जमा झालेली चरबी आहे त्यामागची काय काय कारणं आहेत, ह्या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. बघा, हा व्हिडिओचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्याकडे बरेच जण दुर्लक्ष करतात. खूप जणांना वाटतं ठीक आहे, नॉर्मल आहे, सगळ्यांनाच जर हा प्रॉब्लेम असेल तर कदाचित नॉर्मल असेल, पण बेली फॅटमुळे किंवा जी पोटावर चरबी जी वाढते त्यामुळे मेजर हेल्थ इश्यूज होऊ शकतात, खूप मोठे आजार होऊ शकतात. म्हणून ह्याकडे दुर्लक्ष अजिबात केलं नाही पाहिजे. तुम्हाला हे बेली फॅट कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सो ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी बोलणार आहे की जी पोटावरची चरबी वाढते ती कशामुळे वाढते आणि ही चरबी वाढल्यामुळे कुठले कुठले आजार तुम्हाला होऊ शकतात आणि ही पोटावरची चरबी बेली फॅट कमी करण्यासाठी काय काय केलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जसं मी सांगितलं की बेली फॅट किंवा पोटावरची चरबी वाढणं हा जो प्रॉब्लेम आहे तो खूप कॉमन आहे. प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी असा पुरुष नक्कीच असेल ज्यांचं पोट पुढे आलेलं आहे. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होमिओपॅथिक डॉक्टर, न्यूट्रिशन कन्सल्टंट आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. पुण्यातील पीएचडी क्लिनिक जे आहे त्याची मी फाउंडर आहे. जसं मी सांगितलं की हा जो टॉपिक आहे म्हणजे पुरुषांना जी पोटावरची चरबी वाढते किंवा बेली फॅट वाढतं हे खूपच कॉमन झालेलं आहे आणि कॉमन झाल्यामुळे बरेच जण हा प्रॉब्लेम इग्नोर करतात. पहिले आपण कारणं जाणून घेऊया की हे पोट पुढे येणं किंवा पोटावर जी चरबी जमा होते त्याच्यामागे काय काय कारणं आहेत. सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे आपलं डाएट. सो तुम्ही बघा आपलं भारतीय पद्धतीचं जेवण कसं असतं. आपण जास्तीत जास्त कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्स घेतो. कार्बोहायड्रेट म्हणजे काय आहे तर भात, चपाती, भाकरी अशा गोष्टी आपण जास्त घेतो. आपलं जर आपण ताट पाहिलं तर त्यामध्ये ह्या गोष्टी जास्त असतात, भाजी अगदीच थोडीशी असते, प्रोटीन्स तर अजिबातच नसतं. खूप जणांना असं वाटतं की आम्ही वरण घेतो त्यामुळे आम्हाला प्रोटीन्स मिळतात, पण त्या वरणामध्ये पण प्रोटीन्स तेवढे नसतात. इनफॅक्ट कार्बोहायड्रेट्स असतात आणि थोड्याफार प्रमाणात प्रोटीन्स असतात. म्हणून फक्त वरणातून प्रोटीन्स मिळत नाही. आपल्या शरीराला point eight milligram per K G body weight एवढं प्रोटीन्स हवं असतं. म्हणजे जर तुमचं वजन सत्तर किलो असेल तर तुम्हाला जवळजवळ साठ ग्रॅम प्रोटीन हवं असतं. आणि हे असं नाही आहे की तुम्ही जिममध्ये जाल तेव्हाच तुम्ही प्रोटीन घेतलं पाहिजे. हे तर आपल्या नॉर्मल बॉडीच्या फंक्शनसाठी, बॉडीला एक कार्य करण्यासाठी एवढ्या प्रोटीन्सची गरज असते आणि ते आपण घेत नाही. म्हणूनच हे एक मेजर रिझन आहे बेली फॅटचं. सो जसं मी सांगितलं की आपण कर्बोदकं तर जास्त घेतोच, त्यासोबत साखर, रिफाईंड शुगर पण खूप जास्त घेतो. आपल्याकडे आपण चहा खूप जास्त प्रमाणात पिणं, चहामध्ये जी साखर आहे ती पण जास्त प्रमाणातच घेणं, चहासोबत बिस्किट्स खाणं, अशा ज्या गोष्टीमध्ये तुम्ही बघाल या सवयी आहेत त्या अशा सवयी आहेत की ज्याच्यामध्ये कर्बोदकच घेतली जातात. आणि आजकाल प्रोसेस फूड जे आहे म्हणजे बाहेरचं मागून खाणं, सतत काही ना काही बाहेरचं खाणं, वडापाव खाणं, अशा ज्या सवयी आहेत त्यामुळे हळूहळू हा प्रॉब्लेम जो आहे तो वाढत जातो. तुम्ही बघाल यंग लोकांमध्ये हे एवढं दिसत नाही, पण जसं तुम्ही पस्तीस चाळीस ह्या वयानंतर हळूहळू ते बेली फॅट किंवा जी पोटावरची चरबी आहे ती दिसायला लागते. सो कारण काय आहे? त्याचं कारण हे आहे की जो पुरुषांमध्ये एक हॉर्मोन आहे त्याला टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन म्हणतात. तर हा हॉर्मोन आहे तो एनर्जी प्रोड्यूस करत असतो आणि बॉडीचं मेटाबॉलिझम मेंटेन करत असतो. सो जेव्हा हा हॉर्मोन कमी होतो तेव्हा मग हळूहळू काय होतं, जी चरबी पण आहे ती बर्न करण्याची जी प्रोसेस आहे ती स्लो डाऊन होते आणि पोटावरची चरबी जी आहे ती हळूहळू वाढायला लागते. इनफॅक्ट तुम्ही बघत असाल की बरेच जण खूप बारीक असतात तरी सुद्धा पोटावरची चरबी वाढलेली असते. सो खूप जणांना असा प्रश्न असतो की जे काही फॅट बॉडीमध्ये किंवा चरबी जी जमा होते ती कदाचित चरबीयुक्त पदार्थ खाल्ल्यामुळे होत असेल, पण असं नाही आहे. डेफिनेटली जर तुम्ही खूप जास्त फॅट्स घेत असाल तर वजन वाढू शकतं, पण ॲक्च्युली जर तुम्ही थोड्याफार प्रमाणात फॅट्स रेग्युलरली घेतले तर ते वजन कमी करण्यासाठी मदत करतात. कारण जेव्हा पण आपण फॅट्स खातो तेव्हा आपलं पोट जे आहे ते लवकर फुल होतं, म्हणजे आपण मग जास्त जेवत नाही, ठीक आहे, आणि लवकर भूकही लागत नाही. पण त्या उलट जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स खाल्ले, म्हणजे भात किंवा चपाती, भाकरी अशा गोष्टी खाल्ल्यानंतर ते लवकर पचतात, त्यातून जी ऊर्जा मिळते किंवा जे कॅलरीज मिळतात ते खूप फास्ट मिळतात. त्यामुळे काय होतं, कॅलरी मिळालेल्या त्या आपण लगेच तर बंद करत नाही, त्यातल्या काही कॅलरीज ज्या आहेत त्या बॉडीच्या कामासाठी वापरल्या जातात आणि ज्या न वापरलेल्या कॅलरीज आहेत त्या बॉडीमध्ये जमा व्हायला लागतात. स्पेशली जो आपला पोटाच्या सभोवतीचा भाग आहे, ॲबडॉमिनल एरिया, ह्यामध्ये चरबी सर्वात प्रथम जमा होते किंवा स्टोअर होते. आता फॅट पण जे आहे ना ते दोन प्रकारचं असतं, एक आहे सबक्युटेनियस फॅट आणि एक आहे विसरल फॅट. आपले जे मसल्स आहेत त्याच्या वर जी चरबी जमा होते त्याला सबक्युटेनियस फॅट म्हणतात आणि जे मसल्स आहेत त्याच्या आतमध्ये जिकडे ऑर्गन्स आहेत म्हणजे आपले अवयव आहेत, जसं की लिव्हर आहे, पॅनक्रियाज आहेत, म्हणजे स्वादुपिंड, हार्ट आहे, किडनी आहे, तर अशा ऑर्गन्सच्या आजूबाजूला सुद्धा ही चरबी जमा व्हायला लागते आणि त्याला विसरल फॅट असं म्हणतात. सो आता तुम्हाला कळलं असेल की पोटावरची चरबी जी आहे ती जमा होण्याचं प्रमुख कारण काय आहे, ते आहे आपलं डाएट. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे आपली लाईफस्टाईल, सिडेंटरी लाईफस्टाईल आहे. म्हणजे आपण वर्कआउट करत नाही, एक्सरसाइज करत नाही. फक्त पाच टक्के लोक आहेत तेच एक्सरसाइज करतात किंवा व्यायाम करतात, बाकीचे लोक एक्सरसाइज करत नाही. त्यामुळे जमा झालेली जी चरबी आहे ती सुद्धा बर्न होत नाही आणि म्हणूनच वजन सुद्धा वाढायला लागतं आणि बेली फॅट किंवा जी पोटावरची चरबी आहे ती सुद्धा वाढायला लागते. सो खराब लाईफस्टाईल हे सुद्धा एक कारण आहे पोटावरची चरबी वाढण्याचं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. बऱ्याच वेळा काय होतं की खूप लोक एक्सरसाइज करतात, डाएटमध्ये सुद्धा बऱ्यापैकी लक्ष देतात, साखर जास्त खात नाही, तरी सुद्धा बेली फॅट वाढत राहतं किंवा पोटावरची चरबी वाढत राहते. त्याचं एक कारण असू शकतं की स्ट्रेस, मानसिक तणाव. मानसिक तणाव जेव्हा खूप जास्त असतो तेव्हा काय होतं, जो एक स्ट्रेस हॉर्मोन आहे त्याला कॉर्टिसॉल असं म्हणतात. कॉर्टिसॉल लेवल जेव्हा हाय होते तेव्हा सुद्धा पोटावरची चरबी जी आहे ती हळूहळू वाढायला लागते. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे एक्सेस अल्कोहोल कन्झम्पशन. म्हणजे जर तुम्ही दारूचं सेवन खूप जास्त प्रमाणात करत असाल किंवा खूप फ्रिक्वेंटली करत असाल त्यामुळे सुद्धा लिव्हरवर सूज येते आणि जे पोट आहे ते हळूहळू पुढे यायला लागतं. तर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे इनडायजेशन. तुम्हाला पचनाचे काही विकार असतील, इनडायजेशन असेल, गॅस फॉर्मेशन असे त्रास होत असतील तर त्यामुळे सुद्धा काय होतं, पोट जे आहे ते हळूहळू फुगायला लागतं. कधी कधी काय होतं, पोट पुढे आलेलं असतं, ती चरबी नसते, पण गॅस फॉर्मेशन पोटामध्ये खूप जास्त झालेलं असतं आणि त्यामुळे सुद्धा पोट जे आहे ते पुढे येतं.
सो जसं जसं वय होतं तसं तसं पचनाची जी काही प्रक्रिया असते ती स्लो होऊन जाते किंवा खूपच मंदावते. काय होतं की अपचन झाल्यामुळे मग गॅस फॉर्मेशन, ब्लोटिंग असे त्रास होतात आणि मग पोट सुद्धा हळूहळू सुटायला लागतं किंवा पुढे यायला लागतं. ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे भारतीय जे पुरुष आहेत त्यांची पोटं पुढे आलेली असतात किंवा पोटावरची चरबी वाढलेली असते. म्हणजे प्रमुख कारण जे आहे ते मी म्हणाले की ते डाएटच आहे, खराब diet, specially high carbohydrate diet. आता आपण जाणून घेऊया की पोटावरची चरबी वाढल्यामुळे किंवा जे पोट पुढे आल्यामुळे काय काय त्रास होऊ शकतात. तर जेव्हा पण आपल्या शरीरामध्ये बॉडी फॅट पर्सेंटेज म्हणजे फॅटचं प्रमाण जेव्हा वाढतं, चरबीचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा त्रास होतोच. आणि स्पेशली जेव्हा पोटाच्या सभोवती चरबी वाढते तेव्हा इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो. इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे जे आपले पॅनक्रियाज आहेत ते एक हॉर्मोन रिलीज करतात, त्याला इन्सुलिन हॉर्मोन असं म्हणतात. आणि ह्या इन्सुलिनचं काम काय असतं, जे काही आपण खातो त्यातली शुगर जी आहे आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये जाते आणि ती शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी इन्सुलिन बॉडीला प्रोड्यूस करावं लागतं. शुगर ही आपल्या शरीरासाठी टॉक्सिक आहे, म्हणूनच शुगरची एक लेवल मेंटेन करणं बॉडीला खूप गरजेचं असतं. पण जेव्हा तुम्ही सतत असे पदार्थ खाता, कार्बोहायड्रेट, शुगर अशा गोष्टी जेव्हा सतत खाता तेव्हा बॉडीला सतत इन्सुलिन बनवावं लागतं आणि म्हणून काय होतं, इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो. म्हणजे इन्सुलिन काम करणं बंद करतं किंवा खूप कमी करतं, बॉडीला खूप जास्त प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं आणि मग ते रेझिस्टन्सच्या स्टेजमध्ये जातं. आणि जेव्हा पण हे इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो तेव्हा मेजर आजार होऊ शकतात, जसं की हार्ट डिझीज म्हणजे हृदयाचे विकार, तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, त्यानंतर कोलेस्ट्रॉल लेवल आहे ते वाढू शकतं, ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. सो असे मेजर हार्ट डिझीज तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स आणि जी पोटावरची चरबी आहे ती वाढल्यामुळे किंवा ओव्हरऑल बॉडी फॅट पर्सेंटेज वाढल्यामुळे होऊ शकतं. त्यानंतर इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीस हा आजारही होतो, स्पेशली टाईप टू डायबिटीस म्हणजे जो खराब लाईफस्टाईलमुळे आलेला डायबिटीस आहे तो आजार होऊ शकतो. त्यानंतर मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणजे इन्सुलिन जे आहे ते डिस्टर्ब झाल्यामुळे लिव्हर, किडनी, हॉर्मोन्स अशा रिलेटेड आजार होऊ शकतात. सो जेव्हा तुमच्या पोटाच्या सभोवती फॅट जमा व्हायला लागतं किंवा चरबी जमा व्हायला लागते तेव्हा तिथे ऑर्गन्स असतात म्हणजे आपले अवयव असतात. सो लिव्हर, लिव्हरच्या सभोवती जेव्हा पण फॅट जमा होतो तेव्हा फॅटी लिव्हरचा त्रास होतो, त्याची कार्य करण्याची क्षमता कमी होते आणि मग लिव्हरचे आजार होऊ शकतात. लिव्हर सिरोसिस हा आजारही होऊ शकतो. खूप जणांना non alcoholic fatty liver disease हा त्रास होतो. सो बऱ्याच जणांना असं वाटत असतं की आम्ही दारू पित नाही तरी पण मग लिव्हरचे आजार का होतात, तर त्याचं कारण हे आहे की जे फॅट किंवा चरबी जमा झालेली आहे ती लिव्हरला डॅमेज करत असते आणि म्हणून जे फॅटी लिव्हर किंवा लिव्हरच्या रिलेटेड आजारही होतात. त्यानंतर श्वसनाचे विकारही होऊ शकतात. सो जसं जसं बेली फॅट वाढतं तसं तसं जे आपले लंग्स आहेत म्हणजे फुफ्फुसं आहेत त्यावर सुद्धा प्रेशर यायला लागतं आणि मग अस्थमा, ब्रेथलेसनेस असे आजारही होऊ शकतात. हे पोटाची चरबी जेव्हा वाढते तेव्हा हे सगळे त्रास तुम्हाला होऊ शकतात. सो आता आपण जाणून घेऊया की ही बेली फॅट कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर जी कारणं आहेत तीच आपल्याला रिव्हर्स करायची. म्हणजे जर तुमचा आहार असा असेल की ज्याच्यामध्ये तुम्ही कार्बोहायड्रेट्स खूप खात असाल तर हळूहळू हळू ते तुम्हाला कमी केले पाहिजेत. तुमचं जे आहार आहे त्याच्यामध्ये प्रोटीन्सचे इंटेक वाढवा.
सो जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर रेग्युलरली अंडी खाणं किंवा चिकन, मासे अशा गोष्टी खाऊ शकता. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर नट्स, सीड्स, त्यानंतर डाळी, कडधान्य, पनीर, सोयाबीन अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. इव्हन दूध आहे किंवा दुधाचे पदार्थ आहेत यामध्ये पण प्रोटीन्स असतात, तर हे सुद्धा गोष्टी तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. नंतर फायबरचं इंटेकही तुम्हाला वाढवावं लागेल, कारण ज्यांना पण ब्लोटिंग किंवा अपचनाचा त्रास होतो फायबर घेणं गरजेचं आहे. कारण फायबरमध्ये प्रीबायोटिक असतात, म्हणजे आपले गट बॅक्टेरिया आहेत त्यांची हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी आणि पचन व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला फायबर्स हवे असतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली फायबर कुठल्या ना कुठल्या प्रकारचं तुम्ही सॅलड घेऊ शकता किंवा बनाना म्हणजे केळं आहे ते घेऊ शकता. त्यासोबतच जे प्रोबायोटिक्स आहेत म्हणजे दही, सावरक्राउट, किमची असे जे काही आहेत, सावरक्राउट आणि किमची हे फर्मेंटेड कॅबेजने बनलेले पदार्थ आहेत, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हेल्दी फॅट्स म्हणजे चांगले फॅट्स घेणं पण गरजेचे, जेणेकरून तुम्ही ओव्हरऑल जे कॅलरीज आहेत त्याचं प्रमाण थोडंफार कमी होईल. कारण जेव्हा आपण फॅट्स खातो तेव्हा आपलं ओव्हरऑल डाएट थोडंसं कमी होऊन जातं. तर हेल्दी फॅट्स जे आहेत ते तूप आहे, नट्स आहेत, सीड्स आहेत ह्यामध्ये असतं. आणि जे नॉन व्हेजिटेरियन फूड आहे ते म्हणजे अंडी, मासे ह्यामध्ये असतं. तर रेग्युलरली हेल्दी फॅट्सही घ्यायला तुम्ही सुरुवात करा. तर हे झालं म्हणजे तुमचं ॲक्च्युली ओव्हरऑल जे डाएट आहे ना ते पन्नास टक्के तुमचे प्रोटीन्स हवेत, तीस टक्के कर्बोदकं हवेत आणि वीस टक्के हे फॅट्स पाहिजेत. सो असं जर तुमचं डाएट असेल तर हळूहळू काय होईल, जी चरबी आहे ती बॉडी वापरायला लागेल आणि बेली फॅट कमी होईल. नंतर दुसरी स्टेप जी तुम्हाला घ्यायची ती म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज करणं. कुठला ना कुठला व्यायाम करा, कारण ही जी चरबी आहे ती बर्न कशी होणार, एक तर तुम्ही थोडंफार कॅलरी कमी केली तर बर्न व्हायला सुरुवात होईल, पण त्यासोबतच जर तुम्ही वर्कआउट केलं, स्पेशली जे स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइज आहे, त्यानंतर कार्डिओ आहे, असे जे काही व्यायाम किंवा एक्सरसाइज आहेत त्यामध्ये कॅलरीज बर्न होतात आणि बेली फॅट कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर पुढचं आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. सो जसं मी सांगितलं की इव्हन स्ट्रेसमुळे सुद्धा बेली फॅट वाढू शकतं. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी रेग्युलरली योगा आहे, मेडिटेशन आहे, अशा गोष्टी तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचा कॉर्टिसॉल हॉर्मोन आहे तो नियंत्रणात राहील आणि बेली फॅट सुद्धा लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर बेली फॅट तुमचं लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. सो ह्या व्हिडिओ नंतर तुम्हाला कळलं असेल की बेली फॅट किंवा जी पोटावरची चरबी वाढते त्यामुळे काय त्रास होऊ शकतात, कुठले आजार होऊ शकतात. म्हणूनच ह्याला सिरियसली घेतलं पाहिजे आणि लगेच त्यासाठी स्टेप्स घेतल्या पाहिजेत. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.